नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे.
ते पोलीसवाले आहेत,
तर आम्ही चाललो होतो बाहेरगावी.
ते मला पोलीस सांगितलं की ऑनलाईन चेक करायला
तर कुठे चाललो होतो? लोह्याला चाललो होतो. तर आम्ही निघालेलो होतो.
हा, इथे चक्र.
आणि पुढला व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा, स्किप करू नका. आवडलं तर लाईक करा, चॅनल नवीन आला असं सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, माझं सकाळ सकाळ आवरलं होतं, त्यांचं चाललं होतं मेकअप आणि माझा पण चाललेला मेकअप.
अरे
तर आमच्या सिद्धीचं पण आवरलेलं होतं. तर मी उठले होते 4 वाजता. तर तुम्हाला मी मोबाईलचा टाईम पण दाखवलेला आहे. तर बघा, मी सकाळी एकटी 4 वाजता उठले होते, कोणीच उठणार नव्हतं. म्हणलं आता सगळ्यांना उठून काही फायदा नाही, काही कोणी करू लागत नाही, कारण समर्थ आणि साक्षीला मला डबा वगैरे करायचा होता आणि तर लवकर लवकर टाईम जातो, त्यामुळं मग मी सगळ्या दोघा तिघांचा स्वयंपाक वगैरे करायचा होता. तर हे बघा, मी मोबाईल तुम्हाला टाईम दाखवीत दाखवीत मोबाईल पण जरासा काळा पडला आणि तुम्हाला टाईम दाखवला. नंतर मग माझं पाणी वगैरे ठेवलं, ब्रश केला, चहा पिला आणि स्वयंपाकाला लागले. ही सगळे झोपलेलेच होते. म्हणलं आता ह्यांना उठवायचं नकोच म्हणलं, एक जणा उठवले की सगळ्याचं उठवतात, बिनकामाचा राडा नकोच म्हणलं. त्यामुळे त्यांना मी उठवलं नाही, माझं माझं आवरलं. मग सगळं झाल्यानंतर मी त्यांना उठवलं. मग सगळं हे बघा, मी भांडे घासून घेतले, कपडे राहिले होते थोडे, साक्षीला म्हणलं कपडे धुवून टाक. मग मी स्वयंपाक वगैरे सगळं चपात्या वगैरे केल्या आणि भाजी पण केली. तरी माझं झालं होतं. आता पाणी ठेवलं होतं आंघोळीला, म्हणलं आता आंघोळ करावी. आंघोळ झाल्यानंतर ह्यांना उठवायचं. मग आंघोळ वगैरे करायला गेले, मस्तपैकी आंघोळ झाली. तर त्यानंतर मग मी सगळ्यांना उठवलं आंघोळीसाठी, कारण मी लगेच दुसरं हीटर पण लावलं आणि म्हणलं लगेच आवरोस्तर करोस्तर टाईम होते. आणि सिद्धीचं पुन्हा, कारण झोपल्यानंतर पुन्हा उठवायचं आणि उठल्या उठल्या काय खाणार नाही, ते रडतीच थोडं तरी. मग उठवल्यावर मग नंतर आम्ही त्याला खाऊ वगैरे घातलं, सगळ्यांचं आवरलं, आम्ही निघालो. कारण आम्ही गेलो गाडी घेऊन, आम्ही चाललो होतो बिल्डिंगच्या खाली आणि ते गेले होते माझ्या पुढे गाडी आणण्यासाठी. तर आम्ही निघालो, आमचा इथून प्रवास पुढे चालू झाला. आम्ही चाललो होतो कंधारला. तर आम्ही आता ही रोड आहे कुठला तुम्ही नक्कीच कमेंट करून सांगा. तर आम्ही चाललेलो आता इथं पुढे पोलिसं पण होती, कारण गाडी पण अडवत होती, पण ओळखीचे असल्यामुळे काय अडवलं नाही. आम्ही फास्ट फास्ट गेलो आणि आमचं जरासं कोर्टात काम होतं त्यामुळे आम्ही गेलेलो. तर आम्ही आता आलतो परळीमध्ये. परळीमध्ये इतकं ट्रॅफिक लागलेलं, आम्ही आणली होती सिटीतून गाडी, म्हणलं आता जाती का नाही, पण गेले हळूहळू एक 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 सोडायला चालूच होत्या गाड्या. तर खूप अशी ट्रॅफिक तुम्हाला दिसतच असेल. हे परळीचा मेन चौक होता, परळीमध्ये गेलो होतो आम्ही. त्यानंतर मग पुढला व्हिडिओ जरासा मी थोडा थोडा कट करतच घेतलेला होता, कारण जास्त लय मोठा ब्लॉग होतो म्हणून मी थोडा असं कट करीत घेतलेला होता. आणि कोण चॅनेलवर नवीन आला असेल सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा आणि कंटिन्यू बघायला विसरू जाऊ नका. पूर्णपणे बघा, जसं माझ्या चॅनल व्हिडिओ होते तसं मी बनवते आणि साधं सिंपल बनवलेला आहे व्हिडिओ, काय जास्त काही केलेलं नाही.
रोड बंद काय झालं?
ते बघा, असे ट्रॅफिक लागलेली होती, एका साईड कोण गाडी घ्यायची बारी होती, कारण रोडचं काम पण भरपूर असं परळी ते लोहापर्यंत रोडचं काम चालूच होतं. आणि अलीकडल्या साईड कुठून मस्त रोड होता, पण परळी ते लोहा पूर्ण असं रोड खराबच होता, कारण रोडचं काम चालू होता. आम्हाला लागली होती भूक, आम्ही काही खाल्लं नाही. तर त्यांनी गेले ते बघा तिकडं नाश्त्यासाठी विचारायला, तर ते तर डायरेक्ट म्हणले जेवायला काही भाजी ऑर्डर द्यायची. मी म्हणलं जेवायला नको, नाश्ता करा असेल तर करूच म्हणलं.
तर तिथं काय नाश्त्याला नव्हतं, मग त्याने आणले वेपर्स खायला. वेपर्सच मग खाल्ले. त्यानंतर आम्ही पोचलो लोह्यात. लोह्यामध्ये पेट्रोल पंपावर पेट्रोल टाकलं, कारण ही गाडी आहे पेट्रोलवरची. पेट्रोल टाकलं. त्यानंतर आम्ही लोह्याच्या अलीकडे पेट्रोल टाकलं होतं. नंतर पोचलो होतो आम्ही हे लोह्यात. हा आहे लोह्यातला चौक, हे बघू शकता तुम्ही, पूर्ण लोहा सिटी आहे. त्यानंतर आम्ही कंधार रोडला लागलो. तर हे बघा, हे कंधारमधलं कोर्ट आहे. तो कोर्टासमोर कारण काम होतं, त्यामुळे त्यांनी गेले ते कोर्टात, मी थांबले होते बाहेरच. तर त्यांनी तोपर्यंत भूक लागली, शेप वगैरे आणून दिला. मी आणि सिद्धीने शेप खाल्ला. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. सर्वांना बाय बाय.